Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
कारंजा लाड ते धामणगाव देव पायदळ पालखी पदयात्रा सोहळा पंधरा वर्षाची अखंडित परंपरा कायम. सालाबादप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र कारंजा लाड ते श्री क्षेत्र धामणगाव देवपर्यंतची मुंगसाजी माऊली महाराजांच्या पादुकांची पालखी पदयात्रा रविवारी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. त्याप्रमाणे नवीन वर्षातील पहिल्या रविवारी सकाळी साडेआठ वाजता शहरातील पहाडपुरा टिळक चौक कारंजा लाड येथून पालखी पदयात्रेचे प्रस्थान होईल आणि धामणगाव देव पोहोचून मुंगसाजी माऊलीचे दर्शन घेऊन सायंकाळी कारंजा शहरात परत येईल. त्यानंतर सोमवारी सहा जानेवारी रोजी दुपारी साडे अकरा वाजता ते चार या वेळेत पालखी पदयात्रा वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचे आयोजन पहाडपुरा येथे करण्यात आले आहे. पालखीमध्ये चहा, पाणी, नाश्ता व भोजनाची व्यवस्था करण्यात येणार असून भाविकांनी या पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्री माऊली पालखी सेवा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. या पालखी पदयात्रेमुळे भाविकांना अध्यात्माच्या आनंदाचे दर्शन घडणार असून पंधरा वर्षापूर्वी सन दोन हजार दहा मध्ये माऊलीचे सद्भक्त तथा दिंडी प्रमुख सुरेश भाऊराव गढवाले, सुनील गुंटेवार, भगवानदास खेमवानी, हभप संजय महाराज कडोळे, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे प्रचारक विजय खंडार, सुनील मारकवार, राम गटागट, राजाभाऊ शेळके, अरविंद गुंटेवार यांनी माऊली भक्तांनी एकत्र येऊन माऊली सेवा समितीची स्थापना करून श्री क्षेत्र कारंजा लाड ते श्री क्षेत्र धामणगाव देवपर्यंत पालखी पदयात्रा सुरू केली होती. पहिल्या वर्षी केवळ सतरा वारकऱ्यांना सोबत घेऊन निघालेल्या पालखी पदयात्रेच्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले. आता मात्र दरवर्षी पालखी पदयात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.